दाताचं दातवण घ्या ग कोणी, kunku ghya kuni kala mani, kunku ghya kuni kala mani, दाताचं दातवण घ्या ग कोणी, kunku ghya kuni kala mani, दाताचं दातवण घ्या ग कोणी, kunku ghya kuni kala mani, kunku ghya kuni kala mani. Ramakrishna Hari. आज आपण या वऱ्हाडचं नोटेशन पाहणार आहोत. अतिशय सुंदर चाल आहे, जी आत्ता सर्वत्र महाराष्ट्रभर गाजलेली चाल आहे. पाहूया नोटेशन. सुया घ्या सासारे रे, मणी घ्या सासारे रे, दाताचे दातवन रे रे रे, ध ध रे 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 सारे मग, दाताचे दातवन घ्या ग कोणी, म म ग ग रे सारे ग ग, म म ग ग रे सारे ग ग, kunku ghya kuni kala mani, kunku ghya kuni kala mani. आता हेच शब्द वरती म्हणायचे. दाताचं दातवन घ्या ग कोणी, प प प मा म ग रे ग म ग, तीव्र मध्यम वापरलाय. प प प मा म ग रे ग म ग, दाताचं दातवन घ्या ग कोणी, kunku ghya kuni kala mani, प प म म ग रे ग म ग. परत पहिलं ध ध रे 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 सारे म ग, ध ध रे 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 सारे म ग, दाताचं दातवन घ्या ग कोणी, kunku ghya kuni kala mani, म म ग ग रे सारे ग ग, म म ग ग रे सारे ग ग. अतिशय गोड चाल आहे, जरूर प्रयत्न करा. धन्यवाद. याच्यामध्ये तीव्र मध्यम आहे, शुद्ध मध्यम देखील वापरलेला आहे. काळी एक मध्ये मी वाजवलेलं आहे नोटेशन.